नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य मौजे मोरगाव येथे मोरया केसरी हे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासुर येणार का? तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासुर शंभर टक्के आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मोरगाव मैदानाचे लायलॉट आता चालू आहेत काढायला आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आबा डोंगरे वाई यांचा नंद्या उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि नंद्या आपल्याला उद्या गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये आपल्याला नंद्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वादळ, ज्या बैलाला सेमीचा बादशाह म्हणून ओळख आहे असा वादळ आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे मोरगाव मैदानामध्ये. आणि वादळ आपल्याला गट क्रमांक बारा मध्ये तास क्रमांक सात मध्ये आपल्याला वादळच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे आणि वादळ आपल्याला या गटात शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मुरुमकरांचा सुंदर, ज्या बैलानं मागील मैदानामध्ये अतिशय सुंदर अशी कामगिरी केला असा मा-, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला उद्या मोरगाव मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर खडकवासलाकरांची बुलट, ज्या बैलाला मित्रांनो खरंच संघर्ष योद्धा बोललं जातं असा बुलट आपल्याला उद्या गट क्रमांक सोळा मध्ये तास क्रमांक पाच मध्ये आपल्याला बुलट पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बुलटला उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू, कळंबीकरांचा शंभू देखील उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या मोरगाव मैदानामध्ये. आणि उद्या कळंबीकरांचा शंभू आपल्याला नक्की कोणत्या गटात पाहायला मिळेल तर गट क्रमांक एकोणीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये आपल्याला कळंबीकरांचा शंभू पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या, उद्या अशी चर्चा आहे की मित्रांनो उद्या कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा छोटा वस्ताद म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे अशी चर्चा आहे. तर बघूया ही जोडी उद्या पळते का. तर उद्याच्या मैदानामध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक दोन मध्ये आपल्याला चिक्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तरी चिक्याला उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये कन्हैया, सासवडकरांचा कन्हैया देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि कन्हैया आपल्याला गट क्रमांक एकोणीस मध्ये तास क्रमांक नऊ म-, नऊ मध्ये कन्हैया आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा देखील उद्या आपल्याला या मोरगाव मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर पिस्टन नक्की कोणत्या गटात पळेल तर गट क्रमांक वीस मध्ये तास क्रमांक सात मध्ये आपल्याला पिस्टन बावीस अकरा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे.
खांडसकरांचा बाळ्याबाय. खांडसकरांचा बाळ्याबाय देखील आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला खांडसकरांचा बाळ्याबाय शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर चिमण्याच्या नावाने देखील चिट्टे आहे अमित शेट यांच्या. तर चिमण्या उद्या पळेल का? तर चिमण्या देखील मित्रांनो उद्या पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर चिमण्या आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये चिमण्याच्या नावाने चिट्टे आहे. तर चिमण्या आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर. बकासूर नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. तर ती चिठ्ठी के- नक्की कोणत्या गटात? गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये नाथसाहेब प्रसन्न मुलशेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर बकासूर आपल्याला या गटात शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक भाग एकमध्ये आपण तुम्हाला सांगितलेला आहे. भाग टूमध्ये आपण राहिलेल्या नंदीचे गट क्रमांक सांगणार आहे मित्रांनो. धन्यवाद.